शिवसेना नगर शहर, निलेश लंके प्रतिष्ठान, विक्रम राठोड नगरसेवक, योगीराज गाडे आणि थोरात I care, Anjali Chashmawala यांच्या संयुक्त विद्यमाने बोल्हेगाव राघवेंद्र स्वामी मंदिरात मोफत नेत्र तपासणी शिबिर व नंबरचे चष्मा वाटप शिबिर घेण्यात आलं. याप्रसंगी जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, खासदार निलेश लंके, शशिकला राठोड, अशोक बडे, रीता भाकरे, निलेश भाकरे, रंगनाथ शेलार, सुनील सोनावणे, संदीप कोरडे, प्राध्यापक अंबादास शिंदे आदी उपस्थित होते.
शिवसेना नगर शहराच्या वतीने तसेच जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे सरांच्या वतीने, श्री निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीने व आमचे बोलेगाव येथील सहकाऱ्यांच्या वतीने तसेच अंजली चष्मावाला व थोरात I clinic यांच्या सहकार्याने आज 10वं शिबिर नगर शहरात आज आमचं इथं बोलेगाव या परिसरात आहे, राघवेंद्र स्वामी मंदिरात. आणि प्रत्येक ठिकाणी जो प्रतिसाद मिळालेला आहे, तर याच्यातून एकच आढळून जातं आहे की किती नेत्र तपासणी जी आणि मोफत चष्मा वाटपचं शिबिर आहे, नेत्र तपासणी आणि मोफत चष्मा वाटपचं शिबिर जे आहे, जे आपलं नेत्र आरोग्य आहे त्याच्याबद्दल अवेअरनेस किती गरजेची आहे, त्याबद्दल अवेअरनेस असणं महत्त्वाचं आहे. आज आपण पाहतो की आपली दृष्टी जी आहे ते दृष्टीमुळं आपल्याला हे जग दिसतं आणि आपल्या डोळ्यातून आपण जग पाहतो आणि ज्यावेळेस आपण पाहतो तर आपलं डोळे आपल्या मेंदूला मेसेज पाठवतात की आपण काय बघतो आणि आपल्याला कळतं की आपण काय चित्र पाहतोय आणि त्यावरूनच आपण आपल्या आयुष्यातले सर्व निर्णय घेतो. म्हणून दृष्टी आणि नेत्र हे किती महत्त्वाचे आहेत प्रत्येक मनुष्याच्या आयुष्यात याच्यातून आपल्याला कळून येतं. आणि आज माणूस आपल्या दैनंदिन जीवनात एवढा व्यस्त झालेला आहे, धावपळीच्या जीवनात ते वेगवेगळ्या लहान पोरापासून तर मध्यमवर्ग ते ज्येष्ठ नागरिक सर्वजण आपल्या आपल्या उद्योगात एवढं व्यस्त झालेलं आहे. तर ह्या धावपळीतल्या जीवनातून आपल्या आरोग्याकडं लक्ष देणं नागरिकांना शक्य होत नाही आहे. ना फक्त शरीराकडं नाही तर आपल्या डोळ्याकडेही लक्ष देत नाही आहे, हे आढळून येतं आहे. म्हणून आम्ही हा शिबिर ठेवलेला आहे. आणि आज आपण पाहिलं तर 5 वर्षापूर्वी ज्यावेळेस आपण हे शिबिर घ्यायचो, अनिल भैया राठोड यांच्या माध्यमातून आम्ही नगर शहरात हे शिबिर नेहमी घेत आलेलो आहे, तसेच हे शिबिर आता घेतोय. पण त्यावेळेस 100पैकी 15-20 जणांना चष्मे लागायचे. पण आजच्या काळात आपण बघितलं बदललेल्या लाईफस्टाईलमुळं, बदललेल्या जीवनामुळं 100पैकी 95 ते 96 लोकांना चष्मे लागत आहेत. कारण की आपल्या मोबाईलचा वापर असेल, स्क्रीन टाईम असेल, लॅपटॉपचा वापर असेल, हे जे धावपळीचं जीवन झालेलं आहे, तर लोकं आपल्या आरोग्याचे आणि नेत्राची, डोळ्याची काळजी घेत नाही आहे हे दिसून येतं आहे. म्हणून किती या शिबिरांची गरज, अत्यंत गरज आहे सगळीकडं. आणि एक चांगलं वाटतं की आम्हाला हे डॉक्टर्स लोकांनी अप्रोच केलं की असं असं शिबिर आपण घेऊ आणि आम्हालाही ते लक्षात आलं की ही काळाची गरज आहे आणि कुठंतरी ही मोफत तपासणी शिबिर ठेवली तर सामान्य नागरिकांपर्यंत ही योजना जाती. कारण की आज आपण नगर शहरात पाहिलं तर डोळे तपासायला गेलं तर 300 ते 600 रुपये लागतात. चष्मा घेऊस तर कमीत कमी 900 ते 1000 रुपये सामान्य माणसाला खर्च येतो डोळे तपासणी आणि चष्मा घ्यायला. आणि ह्या शिबिराच्या माध्यमातून, गाडे सरांच्या माध्यमातून आणि खासदार लंके साहेबांच्या माध्यमातून या शिबिरात मोफत नेत्र तपासणी शिबिर आहे आणि शिवाय आपण मोफत चष्मेही देतोय. आणि शिवाय ऑटोमॅटिक मशीन आहेत, जे 3-3 लाखाच्या मशीन आहेत, हे ऑटोमॅटिक अर्ध्या मिनटात डोळे तपासणी करतं, म्हणून एका मिनटात दोन जणांची तपासणी होऊ शकते. अशा आपण 2-3 मशीन ठेवलेल्या आहेत आणि याच्यामुळं सामान्य लोकांना याची उपलब्धता होत आहे आणि ते याचा लाभ घेत आहे. आणि नागरिकांनाही भरभरून याला प्रतिसाद दिला. पण एक समाजसेवा आणि लोकांच्या आरोग्याच्या दृष्टीने आम्ही हा शिबिर घेतलेला आहे. एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिबिराला परिसरातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.